Shantigiri Maharaj हे अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचल्याचं कळतंय. Shantigiri Maharaj हे अपक्ष आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची ही माहिती मिळते. Shantigiri Maharaj हे महायुतीकडून खरं तर इच्छुक होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतलेली होती, तर त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांची सुद्धा त्यांनी भेट घेतलेली होती. मात्र सध्या त्यांना अपक्ष असा अर्ज दाखल करावा लागतोय. नाशिकमधले दृश्य आपण बघतोय. याविषयी बोलूयात, किरण ताजणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किरण, काय अधिकची अपडेट? Shantigiri Maharaj आता अपक्षपणे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील.
यामध्ये खरं म्हणजे महायुतीकडून स्वामी shantigiri maharaj हे इच्छुक आहेत, मात्र सध्याच्या घडीला त्यांच्या प्रतिनिधींनी चार एकूण उमेदवारी अर्ज घेतलेले आहेत. त्यापैकी पहिला अर्ज ते अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करताय.
हम्म
खरं म्हणजे नाशिक लोकसभा निवडणुकीमध्ये पहिलाच स्वामी shantigiri maharaj यांचा अर्ज भरण्याचा ही प्रक्रिया बघायला मिळते.
हम्म
सोबतच सकाळच्या वेळेला राष्ट्रवादीकडनं जे छगन भुजबळ आहेत त्यांचे समर्थक असलेले दिलीप खैरे यांनी अर्ज घेतला होता. त्यापाठोपाठ नाशिक लोकसभेसाठी महायुतीकडून इच्छुक असलेले हेमंत गोडसे यांनी देखील उमेदवारी अर्ज घेतलेला आहे.
हम्म
एकूणच महायुतीकडनं इच्छुक असलेले अनेक उमेदवार हे अर्ज घेऊन जात आहेत. मात्र पहिला अर्ज हा स्वामी shantigiri maharaj यांनी भरलेला आहे आणि इतर उमेदवारी जे अर्ज आहे ते नंतरच्या काळामध्ये घेऊन ते भर भरण्याची प्रक्रिया पार पडेल.
हो,
मात्र सध्याच्या घडीला स्वामी shantigiri maharaj हे अर्ज दाखल करण्यात
अगदी किरण, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवतेय, कारण तुम्ही ज्या विषयीचे अपडेट्स देताय तीच एक मोठी बातमी आपण पुन्हा एकदा सांगूया. नाशिकमधून आता हेमंत गोडसे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय नाशिकचा तिढा काही सुटताना दिसत नाहीये, उमेदवारी कुणालाही जाहीर होत नाहीये. मात्र आता हेमंत गोडसे जे सलग दोन वेळा शिवसेनेकडून खासदार राहिलेत त्यांनी आपला अर्ज घेतलेला आहे. किरण.
यामिनी, खरं आहे, सकाळच्या वेळेला हेमंत गोडसे यांचे प्रतिनिधी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयातनं उमेदवारी अर्ज घेऊन गेलेले आहे. हेमंत गोडसे हे महायुतीकडून आणि एकूणच शिंदेच्या शिवसेनेकडनं इच्छुक आहे.
हम्म
सलग दोन वेळेला हेमंत गोडसे हे खासदार राहिलेले आहे आणि असं असताना महायुतीकडून अद्यापही उमेदवारी जाहीर होत नसताना इच्छुक असलेले उमेदवार आजच्या दिवशी उमेदवारी अर्ज घेत आहेत.
हम्म हो,
त्यापैकी हेमंत गोडसे यांच्या प्रतिनिधींनी देखील त्यांच्यासाठी अर्ज घेतलेला आहे. असं सध्याच्या घडीला चित्र बघायला मिळत आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी.